अरे का तुम्ही थांबलाय?
तुमच्यासाठी
काय विशेष बऱ्याच गोष्टी सकाळी झालंय ना.
काय प्रकाश आंबेडकरांची पेशी झाली त्यावर प्रकाश आंबेडकर म्हणतायत की संजय राऊत आल्यामुळे आघाडीत बिघाड झाली
काय म्हणतात ते?
आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की तीन जागांचा प्रस्ताव दिला, त्यापुढे कुठला प्रस्ताव दिला गेला नाही.
पुढे
आणि जोपर्यंत सुभाष
आमचे आमचे दरवाजे चर्चेसाठी अजूनही खुले आहेत. जोपर्यंत सुभाष देसाई या चर्चेत होते तोपर्यंत व्यवस्थित सुरळीत सुरू
चर्चा झाली होती. संजय राऊत आल्यामुळं
मला माहित नाही. ही महाविकास आघाडीची चर्चा होती, त्या शरद पवार होते, स्वतः उद्धव ठाकरे होते, मी कुठेच नव्हतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले असे प्रमुख लोक चर्चा करत होते ना. तर ठीक आहे, त्यांनी एक भूमिका मांडली आहे आणि वंचित बहुजन आघाडीला पहिल्या दिवसापासून आम्ही सन्मानानंच वागवलं. त्याच्यात फार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना प्रस्ताव जो होता तो चार जागांचाच होता आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर. अकोल्यासह तीन जागा हा प्रस्ताव होता. त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो.
रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती. त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला स्वतः उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हजर होते. फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, शरद पवार साहेब हजर होते. चर्चा माझ्या आणि त्यांच्यात होत नव्हती, चर्चा महाविकास आघाडीत होत होती.
ते म्हणतात की तुम्ही खोटं बोलतात, म्हणजे कालचं ट्विट आणि आजची पत्रकार परिषद यामुळे ते तुम्हाला असं म्हणतात की एक तर जागांचा प्रस्ताव आणि दुसरं म्हणजे ते आता थेट भाजप विरोधी तिसरी आघाडी त्याचं कदाचित नेतृत्व ते करू शकतात, तर त्याचा फटका
काय खोटं बोलतात? करू करू द्या करू द्या, काय हरकत नाही.
दोन एप्रिलला जाहीर करणार
जे लोक संविधान खतम करू इच्छित आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल असं कोणी वागू नये असं या मताचे आम्ही आहोत. आणि चार जागांचा प्रस्ताव होता. आमची चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होत होती किंवा झाली. आम्हाला सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकर आजही प्रिय आहेत. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. यात खोटं काय आहे? याच्यामध्ये खोटं काहीच नाहीये.
राऊत साहेब राऊत साहेब तुम्ही उल्लेख केलात रामटेकच्या जागेत.
किंबहुना किंबहुना शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही सगळ्यात आधी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबच होते ना.
राऊत साहेब, तुम्ही उल्लेख केलात रामटेकच्या जागेचा. असं म्हटलं जात होतं की अकोलाही त्यांना मिळेल, हेही सांगितलं जात होतं. पण तुम्ही म्हणतात चार जागा आणि त्यानंतर पुढे पाच जागांची तयारी होती. आज तुम्ही उघड कराल का की नेमक्या कोणत्या जागा या वंचितला दिल्या जाणार होत्या, कुठच्या जागांचा
त्या पाच जागा
नाही नाही, बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यातच आहेत.
प्रस्ताव होता?
मी फक्त रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता एवढंच सांगतो. रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता त्याच्यामध्ये आणि ती सिटिंग जागा होती. शिवसेना हा त्याग करायला तयार होती सिटिंग जागेचा, लक्षात घ्या. आम्हाला आमच्या मनात त्यांच्याविषयी काही किंतु परंतु नाही. ते मोठे नेते आहेत ते आणि आम्ही सगळे एकत्र खेळीमेळीत चर्चा झालेली आहे. ते आमच्याबरोबर राहावे त्यासाठी शेवट अखेरपर्यंत शरद पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांनीही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीतलं कोण खोटं बोलत आहे.
नाही, पण राऊत साहेब, एवढी गोपनीयता तुमच्याकडूनही आणि त्यांच्याकडून का बाळगली जाते? जागांचा जर नाव
कशा करता हो, पण तुम्हाला कशाला सांगायचं?
नाही, नाही, चार
त्यांना सांगू द्या, तुम्हाला का सांगायचं?
ते म्हणतात की तीनच जागा.
तेही सांगत नाही, तुम्ही एवढं काय सिक्रेट?
हा, मग ठीक आहे ना, आम्ही काय सिक्रेट काहीच नाही. अकोला तर आहेच आणि रामटेक सुद्धा आहे.
ते तीनच जागा म्हणतात अजूनही ते
नाही, चार जागांचा प्रस्ताव होता आणि त्यानंतर गेल्या दोन दिवसापासून आम्ही त्यांना पाच जागा देऊ असंही सांगत होतो.
त्या जागा आम्ही जेव्हा जाहीर करू तेव्हा पूर्ण चर्चा बंद झाली असेल असं त्यांचं देखील म्हणणं आहे.
म्हणजे आघाडी
मला माहिती.
राऊत साहेब, नेमकं खोटं कोण बोलतोय असं तुम्हाला वाटतं?
कोणी खोटं बोलत नाही.
नाही, तुम्ही वेगळी भूमिका सांगताय, ते वेगळी भूमिका.
तेही खोटं बोलत नाहीत, आम्ही खोटं बोलत नाही.
काल तर ट्विटमध्ये त्यांनी असं सांगितलं की अकोल्यामध्ये माझ्या विरोधात उमेदवार देण्याची तयारी किंवा अशा प्रकारचं तुम्ही सिल्वर ओक
मुळात ती जागा आमची नाहीच आहे अकोल्याची, आम्ही कशावर चर्चा करू त्या सगळं. ती जागा काँग्रेस पक्षाकडे आहे. त्या जागेवरती आम्ही सिल्वर ओकला आतापर्यंत कधीही जागा वाटपावर चर्चा स्वतंत्रपणे झालेली नाही. जागा वाटपाची प्रत्येक चर्चा एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणूनच बाहेर झाली. सिल्वर ओकवरती किंवा मातोश्रीवरती महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीत जागा वाटपावर कधीच चर्चा झाली नाही. इतर काही विषय या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीतले समन्वयासंदर्भातले त्याच्यावर नक्कीच चर्चा झाली.
आघाडीत यायचं नाहीये म्हणून अशा प्रकारे प्रयत्न.
माझं माझं असं काहीच म्हणणं नाही. ते अत्यंत विद्वान असे नेते आहेत. त्यांना या देशामधली हुकुमशाही नष्ट करायची आहे, त्यांना संघर्ष करायचा आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की त्यांना आघाडीत यायचं नाही. त्यांची इच्छा आहे, त्यांना
संजय राऊत यांच्यावर खापर फोडलं जातं या संपूर्ण प्रकरणाचं.
फोडू द्या ना, फोडू द्या, त्यात काय झालं?
राऊत साहेब,
वंचितची तिसरी आघाडी भाजपच्या पत्त्यावर पडेल का? आणि यामुळे महाविकास आघाडीची चिंता वाढेल?
नक्कीच. चिंता आमची वाढेल की नाही मला माहीत नाही, पण या देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे, या देशात लोकशाही आणि संविधान यांच्या विरुद्ध जे भूमिका घेत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं नाही. मला वाटतं तीन तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे बारा वाजता, आणि त्यातले सगळे प्रमुख नेते माननीय पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती तुम्हाला तिकडे मिळतील.
मुद्दा असा आहे की तुमच्याकडनं पण त्या जागेबद्दल बोललं जात नाही.
कशाला बोलायचं?
पण ते बोलताना असं बोलतायत की आम्हाला जो प्रस्ताव दिलाय त्यातील दोन जागा या विजयी होतील, मात्र बाकीच्या ज्या जागा आहेत ह्या ते महाविकास आघाडीत पण जिंकू शकत नाही किंवा आम्ही पण जिंकू शकत नाही.
आम्ही- आम्हाला असं वाटत नाही. आम्हाला अठ्ठेचाळीस जागाचा आत्मविश्वास आहे महाविकास आघाडी म्हणून. महाविकास आघाडी म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढू आणि आम्ही जिंकण्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे. लोकसभेत की ज्या नेत्यांनी सात
भिवंडी, सांगली.
पाच जागांवर मैत्रीपूर्ण पूर्ण लढत होईल आणि काँग्रेस नेत्यांचा हिरवा कंदील आहे या सगळ्या गोष्टीला. सांगली, भिवंडी,
दक्षिण मध्य मुंबई,
ईशान्य आणि उत्तर.
त्यांनी जाहीर करू द्या. मग उत्तर प्रदेश, बिहार, बरं का, संपूर्ण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. काँग्रेस हा एक मॅच्युअर्ड, समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
नाही, पण सांगलीमध्ये राऊत साहेब, उद्धव ठाकरे, शरद पवार दिल्लीत त्यावेळेस काँग्रेसचे नेते राऊत साहेब.
शिवसेना आणि सांगलीच्या जागेवर शिवसेना काँग्रेसमध्ये पोस्टर वॉर होतोय, कुठेतरी अजूनही नाराजी आहे काँग्रेसमध्ये.
अजिबात नाही.
राऊत साहेब, उद्धव ठाकरे, शरद पवार रविवारी दिल्लीत आहेत. त्यावेळेस काँग्रेसचे नेते आणि उद्धव ठाकरे, शरद पवार अशी काही चर्चा होऊ शकते का या पाच जागांसंदर्भात?
रविवारी आम्हाला दिल्लीत पोहोचू द्या, मग पाहू ना.
राऊत साहेब,
जागांवर चर्चा होणार नाही.
राऊत साहेब, ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती टीका करताना वैयक्तिक टीका आहे.
करू द्या ना, लोकशाही आहे. जी लोकशाही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. अजून नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर टीका केल्याबद्दल लोक तुरुंगात टाकतात, माझ्यावर टीका केल्याबद्दल तुरुंगात टाकायचा प्रश्न येत नाही कोणाला.
तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो.
कोणावर तरी खापर फोडायचं असतं तर फोडू द्या.
हिंदीमध्ये एक की
राऊत साहेब, एक मराठीतला प्रश्न आहे की अभिनेते गोविंदा यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे, त्याबद्दल काय तुम्हाला काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही. मगाशीच मी वाचत होतो राम नाईक यांचं एक स्टेटमेंट की मागे ते एकदा निवडणूक लढले होते आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी कोणाची मदत घेतली होती अंडरवर्ल्डमध्ये, याचा खुलासा केंद्रीय मंत्री असलेल्या, राज्यपालपद भोगलेल्या एका सन्माननीय व्यक्तीने केला. तेच गोविंदा आहे. आता भारतीय जनता पक्षाची भूमिका मला समजून घेतली पाहिजे की त्यांच्या एका नेत्यानं ज्याच्यावर आरोप केला तो तुमच्या मित्र पक्षातून जर निवडणूक लढणार असेल तर तुमची भूमिका काय? का राम नाईक खोटं बोलत होते?
उमेदवार उमेदवार मिळत नसल्यामुळे अशा प्रकारचे बॉलिवूडच्या कलाकारांना
नाही नाही पण पण त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीत तिकिटाच्या अपेक्षेने ते आलेले नाहीये, त्यांना राजकारणात काम करायचं.
मला माहीत नाही. करू द्या ना, लोकशाही आहे.
स्टार प्रचारक आहेत असं ते म्हणतात.
उमेदवार
स्टार.
हो, बघूया.
नाही उमेदवार उमेदवार
आधी एखाद्या सिनेमाच्या पडद्यावर त्यांनी काम करावं. बरेच दिवस त्यांनी काम केलेलं नाही या स्टार म्हणून.
उमेदवार मिळत नसल्यामुळे असे कलाकारांना
मला माहीत नाही. चला.
संजय निरुपम संजय निरुपम अद्यापही नाराज.
अरे काही उतरताना वगैरे.